नमस्कार, Maharashtra Gaurav न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आशिष कावळे. आज आलेलो आहे आपण दिव्यामध्ये. दिव्यामध्ये आज हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. कैलाश मनोहर पाटील हे आयोजक आहेत, तसेच आपले शैलेश मनोहर पाटील दादा तेही सुद्धा या कार्यक्रमाला आयोजित केलं आहे. आता हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे, होम मिनिस्टरचा प्रोग्राम चालू आहे, आपण बघू शकतात माध्यमातून.
हे बनारसवरून आले ना आपण, समजा यांना बनारस. सर्वांनी टाळ्या वाजवा. दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम माननीय सौ वंदना पांचाळताई या ठिकाणी. दादा, आपल्याला विनंती आहे की आपण श्रीफळ फोडावे. गणपती बाप्पा मोरया. श्रीफळ वाढून या ठिकाणी खऱ्या अर्थाने कार्यक्रमाला सुरुवात झाली असं या ठिकाणी आपण जाहीर करतोय. शैलेशदादाचा या ठिकाणी सन्मान होत आहे. जोरदार टाळ्या, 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 जोरदार टाळ्या. शैलेश दादांसाठी आपले कैलास दादा पाटील करतील. दादांना विनंती आहे, आपण सत्कार करत आहोत. कैलास दादांनी त्यांचा सत्कार करावा ही नम्र विनंती.
जरा सेंटरला या, सेंटरला या पुढे. या ठिकाणी शैलेंद्र पाटील वहिनी आणि सर्व मान्यवरांच्या वंदनाजी पांचाळ
हळदी कुंकवाचं उद्घाटन करत आहेत. माननीय सिनेतारका वंदना पांचाळ यांना त्या हळदी कुंकू देऊन स्वागत करत आहेत. याचबरोबर त्या ठिकाणी आशाताई वारेकर पण आहेत. दोघींनी त्या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. भोईरताई आणि वारेकरताई यांनी दोघींनी सिनेतारका वंदना पांचाळ आणि आपले आवडते लाडके कैलास.
पाणी वाचवण्यासाठी तुम्ही काय कराल? प्रश्न केला तुम्हाला.
मी जास्तीत जास्त नळ तर चालूच ठेवणार नाही, म्हणजे जसं कमीत कमी पाणी वापरू शकते अशीच कामं करेन.
ओके, द्या. हा द्या, नाव सांगा.
जुई भावेश गुरव.
जुई भावेश गुरव. ओके. तुम्हाला जर जगातला फिरायचा आम्ही विजा दिला फ्रीमध्ये, तर तुम्ही कुठला देशात जाल आणि कुठला देश फिराल आणि काय कराल? जा. अहो तुम्ही नका त्यांना उत्तर देऊ, त्यांना विचारले.
मी अमेरिका, दुबई, लंडन.
<laughs> मी अमेरिका, दुबई. अहो एकच दिलाय देशाचा विजा तुम्हाला. तुम्हाला एकच देशात फिरायला लावणार आहे आम्ही. एवढे देश, अख्खे देश पळून जातील ना तुम्हाला बघून. तुम्हाला देशातला एकच विजा देतोय, कुठल्या देशात जाल आणि काय करा तिकडे जाऊन ते सांगा. चला,
मी केदारनाथला जाणार आहे.
त्यांना विजा दिल्यावर ते देशातला बाहेर केदारनाथ, देशातला बाहेर.
बाहेर.
माझ्या मते माझ्या मते यांना अजून कोणी घराच्या बाहेर काढलेलं नाहीये, यांना बिल्डिंगच्या बाहेर पण कोणी काढलेलं नाही. आज फर्स्ट टाइम दिवा प्रतिष्ठानच्या कार्यक्रमामध्ये आलाय, बरोबर ना?
मी दुबईला जाणार, रिटर्न येणारच नाही.
<laughs> बरं मला सांगा, दुबईला तुम्ही कोणाबरोबर जाल?
एकटीच. तुम्ही एकटीचा विजा द्या ना.
<laughs> अरे तुमचा नवरा कुठे गेलाय बिचारा, आहे का तो?
तो तिथं बसले.
कुठे आहे? ऐका दादा, अरे बिचारा दुबईला एकट्याच जाणार आहेत त्या. यांना ना कमरेला लॉक लाव आणि घरीच बांधून ठेव. असू दे, बिचारीने चांगलं मना चांगलं प्रांजळपणे उत्तर दिलेलं आहे. द्या.
आणि कृपया पाठीमागे जाऊन बसायचं आहे आपण. मागे बसा, थोडं सरका मागे. आणि भेटणार मान सगळ्यांना.